दिवाळी स्पेशल रेसीपी करतो आहे. पारंपरिक पौष्टिक फुटाण्याचे लाडू कसे करायचे आपण बघणार आहोत. हे लाडू अतिशय झटपट सोप्या पद्धतीने करणार आहोत. Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपले स्वागत आहे. फुटाणे घेतलेले आहेत. हे फुटाणे आपण हाताने असे चोळून घेणार आहोत. आपण या पद्धतीने फुटाण्याची साल काढून घेणार आहोत. मार्केटमध्ये बिना सालाची फुटाणे मिळतात, बघू शकता साल खाली पडलेली आहेत आणि स्वच्छ फुटाणे आपल्याला असे मिळतील. फुटाणे भाजलेले असतात तरी पण आपण हलकेसे फुटाणे भाजून घेऊ. आपण फुटाणे गार करून घेतले आहेत. आता आपण 2 वाटी फुटाणे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सोबतच आपण 4-5 वेलचीचे दाणे घालून घेतो आहे. आपलं फुटाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. 1.5 वाटी गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण मिक्सरमध्ये घालतो आहे. सर्व एकजीव होण्यासाठी मिक्सरवर फिरून घेणार आहोत. फुटाण्याचं पीठ आणि गूळ छान एकजीव झालेला आहे, बघू शकता. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही गुळाऐवजी 1.5 वाटी साखर पण घालू शकता, त्याने पण छान चव येते. अशा प्रकारे सर्व मिश्रण तयार करून घेऊ. हे मिश्रण मिक्सरला 2 बॅचमध्ये तयार करून घेतलेलं आहे. पण थोडेसे काजू, बादाम, पिस्ता असं ड्रायफ्रूट्स अर्धा वाटी घेतलेलं आहे. आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण अर्धा वाटी गाईचे साजूक तूप घेतलेले आहे, त्यातले आपण 2 चमचे टाकून घेणार आहोत. तूप गरम झाले आहे, त्यात आपण ड्रायफ्रूट्सचे केलेले तुकडे घालून घेतो आहे. गोल्डन ब्राऊन रंगावर आपण परतून घेतले आहे.
फुटाण्याच्या मिश्रणात आपण हे ड्रायफ्रूट्स टाकून घेतो आहे. सर्व मिक्स करून घेतलेले आहे. उरलेलं तूप आपण गरम करून घेणार आहोत. गरम तूप आपण फुटाण्याच्या मिश्रणावर टाकून घेतो आहे. आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. थोडं कोमट झालं की हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. लाडू वळता येईल इतपत हे मिश्रण असायला हवं. मिश्रण कोमट झालेलं आहे. मिश्रण कोमट असतानाच त्याच्या आवडीनुसार आकारात लाडू वळावे. जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर त्यात 3-4 चमचे तूप गरम करून घालू शकता. त्यामुळे लाडू कमी वेळेत मेहनतीत लाडू झटपट तयार होतील. लाडू वळताना त्यावर एक एक मनुका लावावा, त्यामुळे लाडू खूप सुंदर दिसतील. कमी वेळेत व कमी मेहनतीत हे लाडू झटपट तयार होतात. फुटाण्याचे लाडू खाण्यास स्वादिष्ट लागतात. तर नक्की दिवाळीच्या फराळासाठी करून बघा. हा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.